श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या swami kanya pournima या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुखसमृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया स्वामींचा आजचा संदेश. बाळांनो, कोणतीही काळजी तुम्ही करू नका, सगळे चांगलेच होणार आहे हा विश्वास मनात धरून तुम्ही चाला. म्हणजे तुमचा रोजचा दिवस हा एका नव्या उमेदीने, आनंदाने निघून जाईल. सुख दुःख हे तर आयुष्याचा एक भाग आहेत. सुख दुःख हे तर येतच राहणार आहेत, पण प्रत्येक दिवसाला आनंदाने, समाधानाने जगायला शिका. जीवन हे क्षणभंगूर आहे, त्यामुळे रोजचा दिवस हा शेवटचा दिवस आहे असे समजून मनसोक्त आनंदाने आणि समाधानाने चांगले कर्म करत घालवा. मग बघा, तुम्हाला या जीवनाकडून कोणत्याही तक्रारी राहणार नाहीत. बाळांनो, सुख समाधान हे दुसरीकडे कोठेही नसते, ते तुमच्या मानण्यामध्ये असते. तुम्ही जर सतत म्हणालात की तुम्ही सुखी समाधानी आहात तर तुम्ही खरेच तसे बनत असता हे लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्ही तुमच्या स्वतःविषयी, तुमच्या जगण्याविषयी, तुमच्या जीवनाविषयी काय आणि कसा विचार तुम्ही करता हे खूप महत्त्वाचे असते. त्यामुळे बाळांनो, जर का तुम्ही नेहमी तुमच्या स्वतःबद्दल, तुमच्या परिस्थितीबद्दल नेहमी वाईटच बोलत राहिला, तुमच्या परिस्थितीला नेहमी तुम्ही दोषच देत राहिला तर तुमच्यात, तुमच्या परिस्थितीत कशी काय सुधारणा होणार, चांगला बदल कसा काय घडणार?
तुम्हाला जर तुमच्या परिस्थितीत, तुमच्या आयुष्यात जर चांगला, आनंददायी, समाधानी आणि सुखसमृद्धतेने भरलेले दिवस जर हवे असतील तर नेहमी सकारात्मक राहा, नेहमी सकारात्मकच विचार करत राहा. तेव्हाच तुमच्या जीवनात आनंदाचा वर्षाव हा होणार आहे, हे लक्षात ठेवा. बाळांनो, तुमचे विचार हे खूप महत्त्वाचे असतात. तुमचे विचार म्हणजे एक जादूच्या जीनचे काम करत असतो. तुम्ही त्या जीनला जसा आदेश द्याल तो जीन तुमच्यासाठी तशीच परिस्थिती तुमच्यासमोर उभी करत असतो. त्यामुळे नेहमी तुमचे विचार हे सकारात्मक ठेवा. नेहमी चांगलाच विचार करत राहा, चांगलेच बोला. स्वतःविषयी देखील आणि इतरांविषयी देखील चांगलेच विचार करा, चांगलेच बोला. बाळा, आम्ही तुमची आई आहोत, त्यामुळे माझी बाळं ही नेहमी आनंदात सुखात राहावीत अशीच आमची इच्छा असते. त्यामुळे बाळांनो, तुमचा हा विचाररूपी जीन आहे, त्याला नेहमी सकारात्मकच सूचना करत राहा, म्हणजे तुमचे नेहमी कल्याणच होईल, तुमचे सगळे चांगलेच होईल. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळांनो, नेहमी स्वतःबद्दल आणि इतरांबद्दलही चांगलाच विचार करा. जर का तुम्हाला इतरांबद्दल चांगला विचार करणे जमत नसेल तर तुम्ही वाईटही बोलू नका, कारण इतरांबद्दल वाईट बोलून तुमचे कर्म तुम्ही खराब करत असता हे लक्षात ठेवा. त्यामुळे इतरांबद्दल किंवा तुमच्या शत्रूंबद्दल वाईट विचार किंवा वाईट शब्द काढून पापाचे, वाईट कर्माचे भागीदार तुम्ही बनू नका. तुम्ही फक्त तुमचे कसे चांगले होईल, तुमच्या आणि तुमच्या परिवाराच्या भल्याचा विचार, तुमच्या प्रगतीचा विचार तुम्ही करत राहा. ज्या लोकांनी तुमचे वाईट केलेले आहे त्या लोकांनी त्यांचे कर्म हे वाईट केलेले आहे, त्यामुळे त्यांना त्यांनी केलेल्या कर्माची शिक्षा ही तर मिळणारच आहे, त्याला कोणीही अडवू शकत नाही. त्यामुळे तुम्ही फक्त तुमच्या सुखाच्या, तुमच्या प्रगतीचा विचार करा. कोणाविषयी सुद्धा वाईट बोलू नका, वाईट चिंतू नका. नेहमी तुमचे कर्म हे तुम्ही चांगलेच करत राहा.
बाळांनो, कधीच तुमच्या जीवनसाथीचा विश्वासघात करू नका. ज्यावेळेस पती पत्नी म्हणून तुम्ही एका नात्यात बांधले जाता तेव्हा तुमच्यावर सर्व देवी देवतांचा आशीर्वाद हा बरसत असतो. ज्यावेळेस तुम्ही तुमच्या जीवनसाथीला धोका देऊन बाहेरच्या गोष्टींकडे लक्ष द्यायला सुरुवात करता तेव्हा तुम्ही स्वतःहून तुमच्या विनाशाला आमंत्रण देत असता, हे लक्षात ठेवा. कारण पती पत्नीचे नाते हे खूप विश्वासाने, खूप प्रेमाने परिपूर्ण असे नाते असते. जो अशा पवित्र नात्याला कलंक लावण्याचा प्रयत्न करतो तो कधीच त्याच्या जीवनात सुखी राहू शकत नाही, त्याची कधीच प्रगती होऊ शकत नाही. सध्याला जरी कोणी आपल्या जीवनसाथीला धोका देऊन सुखी असेल तरी काही दिवसातच विनाशाची काळी सावली त्या व्यक्तीचे पूर्ण जीवन पूर्णपणे अंधारमय करून टाकत असते. अशा व्यक्तींचा विनाश हा अटळ असतो, तो आज न उद्या होणारच असतो. त्यामुळे कधीच तुमच्या जीवनसाथीचा, मग ती पत्नी असो किंवा पती असो, कधीच त्यांचा विश्वासघात करू नका. बाळा, वेळेचे महत्त्व जाण. वेळ ही खूप महत्त्वाची आहे. क्षणाक्षणाने वेळ ही तुमच्या हातून निसटून चाललेली आहे. एक एक क्षणांनी तुमचे आयुष्य हे कमी कमी होत आहे. मग तुमचा मोलाचा वेळ हा असा नुसता टाइमपास करून, नको त्या कामात, नको त्या गोष्टींचा विचार करत बसून असा वाया घालवू नका. गेलेली वेळ ही कधीच परत येत नसते. तुम्ही कितीही प्रयत्न केले तरी मागील गोष्टी ह्या तुम्ही बदलू शकत नाही. जे तुम्हाला आजपर्यंत करायला जमलेले नाही ते तुम्ही आत्ताही करू शकता. तुमचे स्वप्न तुम्ही आताही पूर्ण करू शकता. स्वप्न पूर्ण करण्यासाठी वयाचे बंधन नसते. हवा असतो तो फक्त स्वतःवरचा अटूट विश्वास आणि काहीतरी करून दाखवण्याची जिद्द. बाळांनो, तुमचे वय कितीही असो, आजपर्यंत कितीही संधी तुमच्या हातून वाया का गेलेल्या असेना, तुम्ही पुन्हा नव्याने सुरुवात करा. कारण जगण्याच्या प्रवासात कधीही वय आणि संधी ही अडथळा ठरू शकत नाही, हे लक्षात ठेवा.
तुमचा तुमच्या स्वतःवर आणि तुमच्या परमेश्वरावर जर अटूट विश्वास असेल तर अशक्य गोष्टीसुद्धा शक्य होऊ शकतात. प्रत्येक क्षणी नवीन गोष्टींचा सामना करण्याची ताकद ठेवा. यश आपोआप तुमच्याजवळ पायघडा घालत येईल. आणि जिथे प्रामाणिक प्रयत्न आणि मनापासून इच्छाशक्ती असते तिथे यश हे मिळणारच. आणि जिथे प्रामाणिक प्रयत्न असतात तिथे आम्ही असतो हे लक्षात ठेवा. त्यामुळे बाळा, तू तुझे स्वप्न साकार कर, तुझ्यासोबत आम्ही आहोत. तू काळजी करू नकोस आणि भिऊ तर अजिबात नकोस, कारण तुझ्या पाठीशी आमचे आशीर्वाद सदैव आहेत. तू काळजी करू, तुझे स्वप्न तू नक्कीच साकार करणार, हा आमचा तुला आशीर्वाद आहे. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस, तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.